पर्यावरण संतुलन राखण्यासाठी वृक्षसंवर्धन काळाची गरज आहे, हे ओळखून शासन दरवर्षी करोडो रुपये खर्ची घालत आहे. परंतु दुसरीकडे हिरव्यागार झाडांची कत्तल केली जात आहे. वरखेडी भोकरी गावाच्या सीमेवर असलेले असेच एक 15 वर्षांचे वडाचे झाड भोकरी येथील अरमान नावाच्या इसमाने कापून काढले असल्याने वृक्षप्रेमी संतप्त झाले आहेत. तसेच अरमान नावाचा इसम वरखेडी भोकरी सावखेडा सार्वे जामणे शिवारात हिरव्यागार झाडांची विनापरवानगी कत्तल करीत असतो, अशी माहिती समोर येत असून या इसमावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे.